वसई विरारमधील कर्मचाऱ्यांनी अखेर त्यांचा संप मागे घेतलाय. महाराष्ट्र सरकारच्या खाजगीकरण आणि पुनर्रचनेच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्रभरात महावितरणाच्या 23 पैकी 7 संघटनांनी संप पुकारला होता. 9 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर अशा 72 तासांसाठी हा संप पुकारण्यात आला होता. वसई विरार शहरातील महावितरणाच्या स्थायी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वसई पूर्व येथे महावितरण कार्यालयासमोर हा संप पुकारला होता. यात वसई विरार शहरात कार्यरत असणारे 60 ते 65% कर्मचारी सहभागी झाले होते. महापारेषण आणि महानिर्मिती कंपन्यांमध्ये केली जाणारी कर्मचाऱ्यांची पुनर्रचना आणि महानिर्मितीच्या अंतर्गत येणारे जलविद्युत प्रकल्प तसेच यासोबत अशा विविध मागण्या यावेळी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आल्या होत्या. यासंबंधी महावितरण व्यवस्थापन आणि वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीची काल बैठक पार पडली. वीज कर्मचाऱ्यांच्या मागण्यांशी सुसंगत भूमिका महावितरणाच्या व्यवस्थापनाने घेतल्यामुळे महावितरण कर्मचारी संघटनांकडून दुसऱ्या दिवशी संप मागे घेण्यात आलाय. तसेच संपात सामील झालेले सर्व स्थायी आणि कंत्राटी कर्मचारी पुन्हा कामावर रुजू होत असल्याची माहिती देखील वसई वीज कामगार सर्कलचे सहसचिव सचिन निगुडकर यांनी दिली आहे. त्यामुळे द्विपक्षीय चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल असं आश्वासन राज्य शासनाकडून देण्यात आलंय. तसेच यासाठी 14 ते 15 ऑक्टोबर रोजी बैठका देखील आयोजित करण्यात आल्या. त्यामुळे संपात सामील झालेल्या सर्व संघटनांनी हा संप मागे घेतल्याचा निर्णय घेतला आहे.